पेण नगर परिषदेच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या एकशे दहा कामगारांना राज्य शासनाचा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधराच्या नियमाप्रमाणे या कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार देणं बंधनकारक आहे. परंतु पेण नगर परिषदेमध्ये कंत्राटदारांकडून या कामगारांना फक्त दहा हजार पाचशे पगार दिला जातोय आणि यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना स्थापन झाल्याने या कामगारांना शासकीय निकषाप्रमाणे वेतन मिळवून देणार असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार सेनेचे उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर यांनी पेण येथे मनसे शिष्टमंडळ यांची भेट घेतली आहे. या प्रसंगी ते बोलत होते. तर पेण नगर परिषद मुख्याधिकारी जीवन पाटील यांना भेटून शिष्टमंडळाने मनसे रायगड जिल्हा चिटणीस पंकज शहा आणि राज्य संघटना मुंबईचे सर्व मनसे कामगार संघटनेचे सदस्य उपाध्यक्ष दिनेश चव्हाण तसंच यशवंत हाडगे, रुपेश ओवालकर आणि पेण मनसेचे पदाधिकारी सुंदेश संसारे यांच्यासह या ठिकाणी उत्तम जाधव, राजेश पहापलकर आणि सुरेश म्हात्रे या ठिकाणी उपस्थित होते.
आज पेण नगर परिषदेकडे मनसे युनियनचे पदाधिकारी आली, त्यांनी कंत्राटी कामगार किंवा ठेकेदाराकडील कामगार यांच्या किमान वेतनाबाबत नगरपालिकेकडे विचारणा केलेली आहे किंवा किमान वेतन दिले जाते की नाही याबाबत त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. याबाबत नगरपालिकेचं म्हणणं असं आहे की शासनाने याबाबतीत काही पत्रकं काढलेली आहेत, त्याचप्रमाणे ह्या निवेदन आता दिलेलं आहे. तर शासकीय पत्रक, कामगार आयुक्त यांच्याकडील पत्रक यानुसार ठेकेदाराकडील कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी यांना यापुढे किमान वेतन हे त्यांना दिलं जाईल, त्याचप्रमाणे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाईल. तशी ठेकेदाराच्या करारनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करून याबाबत कामगारांना किमान वेतन देण्याचा पेण नगर परिषद शंभर टक्के प्रयत्न करेल, देईल.
नमस्कार, मी मनसे कामगार सेना उपाध्यक्ष राजेश उज्जैनकर आज पेण नगर परिषदेमध्ये आलो होतो. घंटागाडी कामगारांचा विषय होता. माझे स्थानिक पदाधिकारी, कामगार सेनेचे पदाधिकारी यांच्यासह आज मुख्याधिकारी जीवन पाटील यांची भेट घेतली आणि संघटनेच्या असं निदर्शनास आलंय की इथे जे घंटागाडी कामगार काम करतात तर त्यांना शासनाचा जो चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा प्रमाणे आर्थिक लाभ दिला गेला पाहिजे, तर त्या लाभामध्ये तफावत आहे, कमीत कमी सहा ते सात हजाराची तफावत आहे. आज जवळजवळ दोन हजार पंधरा पासून ही तफावत आहे. या तफावतीबद्दल सविस्तर माहिती आम्ही जीवन पाटील हे जे मुख्याधिकारी यांना दिलेली आहे. आता त्यात योग्य ती कारवाई करण्याची मागणी आम्ही त्यांना केली आहे व जो फरक आहे तो फरक काढून कामगारांना जे शासनाप्रमाणे वेतन दिलं गेलं पाहिजे ते वेतन देण्याची या महिन्यापासून वेतन देण्याची मागणी केली आहे आणि ती त्यांनी मान्य पण केली आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही जी काय आर्थिक चणचण असेल त्याची तरतूद करून कामगारांना जे शासनाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे आम्ही शंभर टक्के कामगारांना ते वेतन देऊ अशी त्यांनी हमी दिलेली आहे. त्याबद्दल मी जीवन पाटील व्यवस्थापनाचे आभार मानतो व माझ्या उपस्थित पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.